हा बोल ना ग. हा अगं ते जरा थंड पाणी पिले ना म्हणून जरा घसा बसलाय. हा अयो तू आली वय इथं, कुठे आहे तू? अयो बरं बरं थांब तिथंच, यांना पाठवते मी तुला घ्यायला. हा आणि इकडे तिकडे जाऊ नका, तिथंच थांब. हा हा चालेल. हा आहो आहो.
काय झालं बॉम्बला सकाळी सकाळी घासा बसला म्हणून तरी बरं आहे.
काय तुमचं झालं का सुरू?
काय हे बघ, मी दळण काय आणणार नाही हा. तू तुझं बघ, मला मीटिंग आहे गावात आता.
अहो मला माहिती तुम्ही लय मीटिंग लावून दिवे लावलेले आहेत. हा मला म्हणतात मीटिंग आहे ते ते.
नीट बोल नीट, चांगलं कामाला चाललोय मी.
हा ठीक आहे ना, ते काम तुमचं नंतर करा, आधी माझं काम करा ते.
काय तुला सांगितलं ना मी काय काय आणणार नाही गावातून.
हा बरं ऐका तुम्ही, माझी बहीण आलेली आहे.
हा मेवणी आली होय माझी? खरं काय?
अगो बाई बाई,
कधी कधी आली मला सांगितलं नाही का?
अरे देवा, मी या घरात आले त्यावेळेस तुम्हाला एवढा आनंद नाही झाला, माझी बहीण आले की लगेच एवढा आनंद होतो.
ते कोळशात आणि बताशात काही फरक असतो का नाही?
काय काय?
काय नाही, ते खायला बतासा लय आवडतो तुझ्या बहिणीला आहे ना, बतासा आवडतो ना?
हा, बतासा.
तुला आवडतो ना बतासा? ते ते शेवत नसतो का मुरमुऱ्यात?
हा ते हा ठीक आहे, तर जाऊन द्या.
हा.
हा तिला ना व्यवस्थित जाऊन व्यवस्थित आणायचं.
अगं माझी जबाबदारी आहे. हा माझी जबाबदारी आहे, मेवणीला मी एकदम व्यवस्थित घरी आणतो, तू टेन्शन नको घेऊ. हा हा निवांत मस्त येतो आम्ही.
हा व्यवस्थितच आणायचंय.
हा
हा निवांत असं असं करू नका येऊ, सरळ यायचं.
सरळ कस काय यायचं? तिथं आता ये रे रस्त्यात मधी, ये रे तू येऊ का मी आता? टर्न मारावं लागल ना.
बाई त्या माणसाला काही बोलावं का नाही? हा अहो टर्न घ्या पण इकडेच या, इकडे असं गोल गोल फिरत नको बसू तिथंच.
हा अगं पण बघावं लागल ना, तिला जर भूक लागली असली, तिला काही नाश्ता पाणी
घरी केलंय मी सगळं, घरी आल्यावर गिळण ती.
केक पण तिला आवडेल का तुझ्या हातचं काय माहित, तिला हॉटेलची सवय असेल ना.
बाई आम्ही दोघी एकाच घरात राहायचो पहिले आणि माझ्याच हातचं खायची ती. हा
खरंच लय खुश आहे मी, मिळून येऊ राहिली माझी लय दिवसांनी.
तेच तर बघतेच आहे किती खुश आहे तुम्ही. हा
बरं तिथं आहे ना तुकार पोर स्टँडवर बरं का, तिला काही छेडलं बिडलं तर लय अवघड होईल, त्याच्यामुळे मी लवकर जातो आणि माझ्या मेवणीला घेऊन येतो.
हा
हा हा लगेच आलो मी, तू टेन्शन नको घेऊ, आलो लगेच.
हा लवकर जा, पण लवकर यायचं घेऊन. हा. हा मी नाही टेन्शन बिन्शन घेत, माझी बहीण लय खंबीर आहे, तशी ती भक्कम आहे, कोणी छेडलं तरी त्याला आडवं करीन ती.
हा हा येतो येतो घेऊन मी.
हा
हा हा काहीतरी बनवून ठेव खायला गोडधोड.
हा मी बनवून बनवून ठेवते, पण तुम्ही बाहेर चरून नका येऊ.
हा नाही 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 लगेच आलो, 5 मिनिटात आलो.
हा हा या, घरीच थांबणार आहे मी, कुठं जाणार?
हा हा येऊ का? घरीच थांब तू. हा हा बर बर बर, तिला फोन करतो मी आणि येतो घेऊन.
हा ठीक आहे.
हा चल जातो.
हा काय बाई या माणसाचं.
चल ग हळूची.
बापरे दाजी, किती चिखल आहे इथं.
चिखल आहे का?
हा.
एक काम करू, थोडं चिखल आहे ना कोरडा होईल, ऊन पडल पडू राहिलं ना आता, मग ते कोरडा होतो आपण काय करू, इथं बोलत बोलत बसू.
हा. हा.
हा हा बस बस.
इथं? अहो दाजी कशाला इथं, जाऊ ना डायरेक्ट घरीच आपण.
अगं तुझ्या बहिणीनं सांगितलं मला, काय ना माझ्या ताईला बघा, काय कमी जास्त नको पडायला.
हा. हा.
हा आता हे बघ, तुझ्या बहिणीनं काय सांगितलं होतं मला?
काय?
पाणीपुरी खाऊ का? हा मग पाणीपुरी खाल्ली की नाही आपण?
हा. हा ते तर आहे.
हा तुला जिलेबी आवडती, जिलेबी खाऊ घातली, बरोबर ना?
हा खरंच दाजी, खरंच इथली पाणीपुरी आणि जिलेबी एकच नंबर होती बरं का, लय आवडली मला.
तुझी बहीण हे पण म्हणली का गार्डनला आहे ना तिला फिरायला घेऊन जा, पण आता इथं खेड्यात कुठं गार्डन असतं सांग बरं?
काय?
त्याच्यामुळे इथं घेऊन आलो तुला मी आंब्याच्या झाडाखाली.
हा ते आहे. हा ते पण आहे. माझी बहीण लयच भारी आहे बरं का, किती विचार करते ना माझा.
पण तुझी इतकी नाही राव भारी, तू लयच भारी आहे.
अहो दाजी काय चाललंय?
अगं हे बघ ऐक ना, तुला खरं सांग का, मी लय बोर झालोय तुझ्या बहिणी संग राहू राहू.
हा. हम्म.
असं वाटतं लग्न नसतं केलं ना बरं झालं असतं.
अहो दाजी असं बोलून जमतं का, आता ती तुमची बायको आहे ना.
अगं हाय, पण तू किती भारी बरं. हा तू कशी ती कशी, हा तू म्हणजे बताशासारखी आणि ते कोळसा कोळशासारखी, म्हणजे थोडी सावली ना तुझ्यापेक्षा दिसायला.
काय असं नाव नका ठेवू, माझी बहीण आहे ती.
बरं जाऊ दे, तुला खरं सांगू का मी?
हम्म.
बरं तुला एक विचारू का,
हा.
तुला कसा नवरा पाहिजे बरं नेमकं? काही स्वप्न?
मला ना खूप स्वप्न आहेत, खरं बोलू का दाजी, मला ना एकदम भारी नवरा पाहिजे, एकदम हँडसम, बॉडी बिल्डर, एकदम असं मस्त राहणारा.
बॉडी मी जिमला जाणार आहे, मी ना पहाटे उठून जिमला जाणार आहे आता उद्यापासून. खरं आता नाहीये सध्याला तब्येत माझी बरं का, पण मी जिमला जाणार आहे. तुला सांगतो अशी पर्सनॅलिटी करतो ना, तुला जशी पाहिजे तशी करतो.
अहो पण मला तुमचं काही घेणं देणं नाही, मला कसा नवरा पाहिजे ते मी तुम्हाला सांगते ना.
अजून कसं पाहिजे?
एकदम मस्त राहणारा, चॉकलेट बॉय, वाव.
चॉकलेट तुला आवडते चॉकलेट?
खूप आवडतात.
मी कॅडबरी घेऊन येतो संध्याकाळी हा तुला.
हा चालेल ना दाजी. <laughs>
बरं किती दिवस राहणार आहे मग आता?
तुम्हाला काय वाटतं किती दिवस राहू?
तू कसं प्लॅन केलाय, घरी काय सांगितलं तू?
मी तर आहे ना खरं सांगू का, 10-12 दिवस राहण्याच्या हिशोबानेच आली इथं.
नाही नाही, 2 महिने राहा, 2 महिने राहा, तुला काही टेन्शन नाही. तुला काय आवडत, काय खायला लागतं मला सांग, मी आणून देतो. हा
अहो दाजी पण मला तिकडं पण काम असतात ना, इकडं राहून कसं जमन?
अगं ऐकत जाणार, नको जाऊ तू तिकडं. तुला खरं सांगू का, मला कोणी अशी गप्पा करायला, कोणी गोड गोड बोलायला मला कोणीच नाहीये. मला ती बोलत नाही तुझी बहीण नीट माझ्यासोबत, नुसतं कुत्र्यावनी वसकती.
मग तुम्ही तिच्याशी जरा प्रेमाने बोला ना, ती नाही वसकणार मग.
तू आहे ना आता, मला तिची काय गरज आहे? हा?
हा ते तर आहे. जर मी आहे ना इथं तुमच्याशी मस्त आपण गप्पा मारू, फिरत बिरत जाऊ, आहे का नाही?
हा, जमल जमल.
अहो दाजी काय करायला लागले?
अगं काय नाही, असं वाटलं खरंच माझी एकदम जवळची मैत्रीण आहे असं वाटायला लागलं.
मैत्रीण नाही, मी तुमची मेहुणी. मेहुणी
हा पण मैत्रिणीसारखी वाटायला लागली मला तो आता.
मैत्रीण नाही तुमची ना दाजी, मी लाडकी मेहुणी आहे.
हा हा हा.
<laughs> हा तेच की.
माझी लाडाची मेवणी. खरंच भारी तू.
बर दाजी ऐका ना, आपण ना हॉटेलला जेवायला जाऊ.
कधी?
संध्याकाळी.
जाऊ ना.
हा.
जमन, दोघच जाऊ आपण.
आणि तिला?
तिला नाही आवडत हॉटेलचं. अगं कालच आम्ही ना ते वडापाव खाल्ला, तिचा घासा बसलाय तेलकटनी. हा
हा तिला ना अशी पण सवयच नाही बर का.
हा
ठीक आहे आपण दोघं जाऊयात.
हा जमन.
चालत. बरं चला मग आता घरी.
घरी थांबला असतो ना थोडा अजून.
झालं ना आता ऊन पडलंय मस्त, जाऊयात घरी. खूप वेळच बसलो.
इकडे लय भारी टमाटे, टमाटे द्यायचं का? चल तुला टमाटे खायचे असेल तर.
कशाला? नाही नाही मला नाही आवडत तसं काय.
बरं जायचं का मग?
हा चला.
चल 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 चल, हळूची पडशील.
हा हा
इथं आहे ना चिखल एक तर बर का.
हा.
टमाटे बघ, टमाटे बघ, सटकशील नाही तर मग उचलून घेऊन जावं लागन तुला.
हो हो. अहो दाजी काय पण कसं बोलताय?
घेऊ का उचलून?
नको.
<laughs> चल चल.
<laughs> चला लवकर.
किती उशीर झालाय, कुठे गेले काय माहिती. तिलाच आणायला गेले का कुठे पोचवायला गेले काय माहिती. आली का? अगं बाई, कशी आहे तू?
कशी आहे? मी मस्त, तू कशी आहे?
मी पण मस्त आहे.
<laughs>
आ काय हो, काय?
ते मेवणी लय दिवसातून आली ना, तू कशी मिठी मारली तसं ते झालं बरोबर असं.
हम्म. एवढा उशीर कस काय लागला?
अगं तुला माहिती का आम्ही ना पाणीपुरी खाल्ली.
अय! हा, पाणी लय रस्तीनी, चिखल पाणी, किती पाणी बाबो.
काय
नाही नाही चिखल पाण्याचं काय?
पाणी?
गप.
पाऊस नाही पडला, पाऊस नाही पडला.
हा? पडला पडला. अगं तिथं चिखल पाईपलाईन फुटली ना.
हा आता
हा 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 ते काय झालं हे बघ, मी नेमकं ना अलीकडच्या स्टँडवर वाट बघतोय आणि ती तिकडे पलीकडच्या स्टँडवर होती, म्हणून उशीर लागला हाय ना.
हा
नाही दाजी, माझी बस
<laughs>
हा
यायच्या आधी तुम्ही आलते.
हा का?
हा.
हा उशीर झाला थोडा.
हा उशीर झाला, ही म्हणती लवकर आला. मला काय भानगडच कळत नाही. तू बोल बाई, तू बोल.
अगं काय काय काय, मस्त मस्त, भारी भारी मिळून तू किती भारी दिसायला लागली.
काय
थोडी आधी काळी होती तुझ्यासारखी, आता चमकायला लागली व.
हे बघा, जेव्हा जेव्हा ही बोलती तेव्हा तर तुम्ही नुसतं मध्ये मध्ये बोलताय. शांत बसता का नाही का? घालू का दाबू का गळा मग?
अगं असं काय करते तू?
असं काय करते म्हणजे?
मी काय केलं?
अरे तुम्ही दोघं भांडू नका. अगं तुला माहिती का, दाजीना खूप चांगले आहेत माहिती का?
हा हा, मी चांगलाच आहे, पहिल्यापासून चांगला आहे मी, माहिती आहे ना तुला?
हा
हा?
काय ग तू?
हा
जा, ऐक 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 ऐक. घरात घेऊन जा तिला, बघ चहा पाणी कर. तू किती वेळ ठेवणार आहे असं घराच्या बाहेर?
हा तुला
अगं बाई मला खरंच चहा पाणी नको, मी ना इतकं पोट भरून खाल्ले ना, मला बिलकुलच इच्छा नाहीये.
हा मी अगं तू तर प्रवासातून आले, तुला तर भूक लागायला पाहिजे.
हा, जेवण करून आली घेते तू?
अगं बाई मी पाणीपुरी खाल्ली, जिलेबी खाल्ली, अजून कच्ची दाबडी खाल्ली, अजून काय पाहिजे माझ्या पोटाला?
हा कोणी खाऊ घातलं तुला?
दाजींनी.
दाजींनी खाऊ घातलं का?
तू म्हणली होती ना.
मी कधी म्हणलं? मी काय म्हणलं होतं तुम्हाला? इकडे तिकडे हिंडायला नेऊ नका तिला, खाऊ घालू नका, घरी आणा.
अगं
कधी मला नाही नेलं बर का जिलेबी खाऊ घालायला, कच्ची दाबेली खाऊ घालायला, हिला बरं नेलं.
अगं हिंडायला उलट ते मला काय म्हंटले माहितीये का, तुझ्या बहिणीने सांगितलंय की नाही का मेहुणीला ना सगळ्या गावात फिरून आणा आणि ना सगळं खाऊन पिऊन घालून आणा.
काय असं बोलले होते का मी?
अगं बाई तुला माहितीये का, दाजींचं ना माझ्यावर खूप प्रेम आहे बर का. दाजींनी ना माझ्या खांद्यावर हात ठेवला, हातात हात घेतला आणि तुला माहिती का मला काय विचारतात, तुला कसं नवरा पाहिजे?
काय
आणि मी म्हंटल मला एकदम handsome body builder chocolate boy असं नवरा पाहिजे. तर म्हणतात मी आता जिम करायला जाणार आहे ना.
<laughs> काय विचार काय मग? हा
अगं तसं काय नाहीये, तू तू समजते तसं काय नाहीये.
तसं नाही तर मग विचारायचंच कशाला?
अगं माझी एकुलती एक मेवणी आहे, मला काळजी लागली ना म्हणून म्हंटल तिला मी बघतो तुला चांगला नवरा.
हम्म हा का? काही गरज नाहीये, आई बाप आहे माझे बघायला तिला. बस झालं गप्पा, आता थकून आले असेल ना, आता घरात बसायचं.
बरं बरं चालेल चल.
हा तुम्ही कुठे चालला?
कुठं माझी घरात आणि कुठं?
कशाला घरात फिरत? गपचूप बाहेर थांबायचं. जोपर्यंत माझी बहीण घरी आहे ना तोपर्यंत तुम्ही बाहेरच थांबायचं.
मी काय केलं एवढं?
काय केलं म्हणजे? मी बोलले ना, मी बोलले तो शेवटचा शब्द.
मी कुठं झोपू?
बाहेर.
बरं ठीक आहे, आपण बाहेर दोघं झोपू.
हम्म
आतमध्ये लय डास डस.
बाहेर?
हा हा.
आणि मी बाहेर झोपू? नाही नाही.
काय मग?
तिला नाही बोलले मी, तुम्हाला बोलले. आणि तिच्यापाशी काय आहे तुमचं? हा
तिच्यापाशी तर सगळं माझं.
काय?
काय ते काय काय काय?
हा हा तिच्यापाशी ही बॅग होती ना, ती जड झाली मला. धर तुझा घेऊन.
हा हो इकडं मी ठेवते. काय चल नको नाही, हो बाहेर तुम्ही.
नको.
तू चल हो आतमध्ये, लय झालं तुझं पण, चल हो.
अगं मी तिकडं किचन मध्ये झोपतो ना.
कशाला किचन बिचन, गपचूप इकडे बसा.
यायला निघाले किचन मध्ये.
तू तू झोपती का बाहेर? आम्ही दोघं झोपतो आत. नको.
हं? काय शोभतं का तुम्हाला असं बोलायला? लाज वाटली पाहिजे तुम्हाला स्वतःची जरा. बायको असताना कसं बोलावं, काय करावं, काय समजा ना.
मी काय मुततो काय कोथडीत?
हा.
हा, त्याच्यापाशी झोपलो तर?
अहो, लाज वाटली पाहिजे. मिवणी तुमची मिवणी.
हा, माहिती आहे मला, तू नको सांगू.
तू नको सांगू म्हणजे? हा, बायको आहे मी तुमची, हक्क आहे मला बोलायचा.
हा, जाय, नको डोकं खाऊ.
हा. तुम्हीच नका डोकं खाऊ माझं, तुम्हीच नाही का? या घरात सांगतेस तुम्हाला. हा, इकडं.
अरे त्याला काय वायताग झाला भाई हो. मेवणीला घेऊन आलो ना, हिनं तर घराच्या बाहेर काढलं मला. नाही नाही, मी नाही मेवणीला उद्याच पटील. नाही, उद्या नाही, आजच पटितो मेवणीला आणि इथली हिला आहे ना दाखवून देतो. ते मेवणीला घेऊनच पळून जातो मी, लग्नच करतो तिच्यासोबत. हिला पण कळत मी कोण आहे काय नाही. थांब.
या दाजींनी ना कशाला फोन केला तर काय माहिती बाई मला. अरे, इथं बसलेत. अहो दाजी, इथं बसलेत काय तुम्ही?
हा.
अहो काय हो दाजी, फोन केलता तुम्ही मला का बरं? आणि त्या फोनवर म्हंटले काय तुम्ही मला, आपल्या रानात काय आलंय स्ट्रॉबेरी?
हा, ते काल आलते रे ते व्यापारी लोक, ते घेऊन गेले झाडं सगळं उपटून नेलं त्यांनी स्ट्रॉबेरी.
हा. लगेच?
हा, त्याला एवढी फळ आवडलं ना आपलं स्ट्रॉबेरीचं, ते काय करणार माहितीये का?
हा.
ते झाडं उपटून नेलेत ना, ती स्ट्रॉबेरी फळं काढून घेणार आणि ते झाडं आहेत का डबल जमिनीत पुरणार.
हा. हा. असं का?
म्हणजे त्यांना ती क्वालिटीच भेटना कुठं आपल्या झाडाची स्ट्रॉबेरीची.
पण लावले कुठे होते?
कुठं वावरात.
मग एक पण नाही का आता?
नाही ना, त्यांनी एक सुद्धा ठेवलं नाही. मी खात होतो स्ट्रॉबेरी, त्यांनी तोंडातून हिसकून घेतलं त्या व्यापारीनी.
हा व्हय. एवढे बेकार येतोय?
भिकारी नाही, त्यांना आहे ना ती फळे ना इंटरनॅशनलला न्यायची अमेरिकेला. हा.
होय, असं आहे का? पण दाजी, अहो मला लय आवडते स्ट्रॉबेरी, मला खायची होती.
हम्म. मला पण तुला आवडती.
काय?
हा, ते तुला खरं सांगू का? हे बघ ना, म्हणजे मनातलं बोलतो बरं का मी.
बोला की.
तुला असं नाराज नको होऊ माझ्यावर.
अहो दाजी, तुम्हाला माहिती ना आपलं नातं कसं आहे, एकदम फ्रेंडली आहे. तुम्ही आहे ना माझ्यासोबत काही पण बोला.
काही पण?
हा.
बघा.
हा.
हे बघा, मी जे मनात येईल माझे ते बोलल.
बर दाजी, बोलून बोलून काय बोलणार आहे तुम्ही?
थांब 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 थांब, तोंडात केस चाललाय.
बोला.
हा,
<laughs>
हे बघ, मला आहे ना तुझ्या बहिणीसोबत राहूच वाटत नाही आता बरं का.
हम्म. अहो दाजी, असं काय बोलताय हो? माझी बहीण चांगली आहे ना.
नाही, मला नाही आवडत. मला असं वाटतंय मी तुझ्या सोबतच लग्न करायला पाहिजे होतं. ऐक ना, आता काही प्रॉब्लेम नाही मला.
आपण लग्न करू दोघं.
ओ दाजी, तुम्हाला काही कळते का? तुमचं लग्न झाले माझ्या बहिणीसोबत आणि मी एका लग्न झालेल्या माणसासोबत लग्न करल का?
अगं मी तिला सोडून देतो ना.
सोडून देतो? बहिणी ती माझी बहीण समजते का तुम्हाला काय बोलताय?
अगं पण मला लय आवडते तू, खरं ना, खरं सांगतो.
नाही नाही दाजी, माझी चॉईस ना सगळ्यात वेगळी आहे बरं का.
मी जिम लावणार आहे ना, मी जिम लावणार आहे, खरं सांगतो.
हा मग लावा ना.
तुला जसं नवरा पाहिजे ना, जसं तुझं स्वप्न आहे ना, हा? मी तसंच वागतो आणि मी तसंच राहण्याचा प्रयत्न करतो.
हे बघा दाजी, ऐका तुम्ही, मला ना ते तुम्ही काहीच नका सांगू.
अगं लय लय
हे बघा, मला तुम्ही प्रेम करू नका, कारण की आपल्यात काही होणारच नाहीये. बघ का नाही?
अगं सगळं हे गपरे कोण आहे? ऐ
गपरे. हा काय चाललंय इथं गुलू गुलू तुमचं? हा
गुलू गुलू
हा, बस बायको काय डबल
नाही ते मेवणी मेवणी.
चांगली होत होती माऊली.
काय ग? हा माझा संसार उद्ध्वस्त करायला आली काय ग तू?
नाही ग बाई, मी काय नाही केलं. दाजींनाच लय मस्ती अंगात.
काय मस्ती काय हो?
मी काय नाही नाही अगं ते तिला स्ट्रॉबेरी खायची होती, पण म्हणलं आता इथं कुठे भेटणार आहे वावरा स्ट्रॉबेरी आपल्या रानात.
हा हा का स्ट्रॉबेरी? आणि इथं कुणी ठेवली होती ग स्ट्रॉबेरी? तुला तरी अक्कल पाहिजे ना.
दाजींनी
आणि तो कसं लावली स्ट्रॉबेरी?
नाही नाही लावली नव्हती.
तो तर परत चोरून आणली ती स्ट्रॉबेरी.
कुठून?
स्ट्रॉबेरी चोरतात दाजी तुम्ही?
नाही.
खायला नाही का चोरून आणली ती? मला मग शिरपतराव घेता का?
आओ पण मग ते म्हटले ह्या रानात अख्खी स्ट्रॉबेरी लावली म्हणून.
अगं बाई, इकडे काजी स्ट्रॉबेरी आली.
काय स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी लावली तर स्ट्रॉबेरी तर जाऊन द्या.
मला काँग्रेस सोडून काय नाही, काँग्रेस आहे का पूर्ण?
होय का?
बर तू कशाला आलती इकडं?
आई माझ्या कशाला आलती म्हणजे? हा
अगं मी मेवणीला आपलं रान रान फिरून दाखवत होतो. चल बर चल.
हे असं असं हातात हात घेऊन गळ्यात गळे घालून हा इथं मी पाहिलं नाही का काय करत होता तुम्ही ते?
कवा घातले काय गाडी? काय
काय ते काय? हा
तू काय ऐकलं का नाही ना?
काय नाही ऐकलं? हा सगळं ऐकलंय मी.
काय
तेच तुम्ही काहीतरी बोलत होता ते.
तू ऐकलं नाही पण काय काय?
नाही नाही, तसा माणूसच नाही तो, त्याच्यासारखा माणूस नाही. त्याला अशी परपीर स्त्री तो माध्यप्रमाणे मानणारा माणूस आहे.
हा बरोबर आहे.
<laughs> मला माहिती.
हा मला माहित नाही यांचे गुण कसले
<laughs>
<laughs> फक्त एवढं पा, फक्त एवढं पा फक्त.
कुठं कुठं उधळते ते. हा ना, बघू बघू
कोणाच आहे ते? कोण आहे?
कोण आहे?
आता शर्ट वळ का बरं, कपडे वळ का बरं, तोंड नाही बरं, पाठी आले ना सगळे.
<laughs>
बाबू पाय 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 काय मुख्य घेते बाय
मग काय?
मुके कुठे आहे?
बाबू.
गप्पा मारित होतो आम्ही.
बघू बघू बघू.
मुके नाही काय, मुके कुठे आहे?
ए बाई, मी तसलं काही नाही केलेलं बर का.
हे हा ग, तू माझा संसार उद्ध्वस्त करायला आली काय?
अगं ऐक ना, तसं काही नाही आमचं, आम्ही गप्पा मारित होतो, खरं सांगतो.
हा
अगं यांचं जाऊन दे, यांना तर सवयच इकडे इकडे तिकडे तोंड घालायची. अगं पण तू माझी बहीण आहे ना ग, तू माझ्यासोबत असं कसं वागू शकती?
अगं बाई, मी खरंच तसं काहीच नाही वागले. उलट दाजी मला म्हणत होते तू माझ्यासोबत लग्न कर, मला तुझ्या बहिणीचं वैताग आले ते, तरी मी त्यांना समजत होते किती वेळच तरी.
तरी मला वाटलंच गाढवाचं शेपूट आहे ना कधी सरळ होणारच नाही, वाकडं ते वाकडच राहणार. असं
कुत्र्याचं कुत्र्याचं असतं.
आता मला शिकवा कुत्र गाढवा सगळे प्राण्यांवरून तुम्ही बेकार आहेत.
तुला कोणी सांगितलं आम्ही तर बसलेलो आहे?
कुणी सांगितलं कशाला? यांनी मला सांगितलं.
तुम्हाला तेवढेच काम आहे काय? होय, तुम्हाला तेवढेच काम आहे तर सगळ्याच्या लावा लावा केल्या, आता मीच राहिलो होतो का?
हं? माणूस कधी तरी तो नाही माहिती की लावली लावा लावली ती.
मग तुम्हाला शोभतं का?
हा. हा?
तुमच्या मसनात गावऱ्या गेल्या, तुम्हाला लपड करायला शोभतं का?
मा अरे तुला 100 पुसायचा एवढा एवढा होता तेव्हा आमच्या घरात बायकोचा माठे करून भांडण लागलं होता. महापकी डोक्यात खटकी होती.
म्हणजे तवाचा राग तुम्ही आत्ता काढला का?
हा.
तवाचा राग आत्ता काढला?
मग नको काढायला लाग.
अगं बाई असं काहीच नाहीये, तुला माहितीये ना मी किती चांगली आहे. हे बघ दाजीचं माझं ना तसं काहीच नाही, उलट दाजीच माझ्या माग लागले होते. हे बघ आपण एका ताटात खाल्लेलं आहे, मी कशी काय तुझ्यासोबत गद्दारी करल?
ए बाई गबस बाई, मला माहिती तू किती नालायक पोरगी.
ते याच्यावर ते मिटलं का?
हा तुम्ही शांत बसा, मी बोलते ना तिच्यासोबत.
नाही, याच्यावर ते दुसरं.
हे बघ मला काही नाही सांगायचंय, बॅग बिग भरायची ना आत्ताच्या आत्ता निघायचंय. मला माझा संसार चांगला करायचा आहे, उद्ध्वस्त नाही करायचा आहे.
चल मी तुला सोडून येतो.
काय सोडून येऊ तिला पायात, ती जाईन गपचूप, तिला माहिती रोड सगळे.
नाग लांब आहे स्टँड, लय लांब आहे.
स्टँड हा मी तिला रिक्षा बघून देईन. हा तुम्ही नका सांगू मला.
मी माझ्या मित्राची फोर व्हीलर आणतो, चल.
तुम्ही ना तुम्ही नीट घरात थांबायचं. तुम्ही ना शांत राहा. अहो तुम्ही यांच्याकडे लक्ष द्या. आणि तू ग, तू चल, तू चल,
हा तू थांब थांब.
अगं अगं थांब ना.
तू चल.
तुला काय गरज होती? होय, काय गरज होती सांगायची?
<laughs> मला सणच व्हाय ना ते.
सण आहे ना इकडे बघा तुम्ही आता.
हा. बाय मारायचा प्रयत्न करू.
आमचं चांगलं जमलं होतं दोघच, हा मेवणीच माझं
बाय तुला करायची का?
डोक्यात घाली ना
तुला करायची का मारामारी?
मारामारी. तुला जगायचं का?
मग त्या हाऊसचा मॅटर सांगेल बघ तुझ्या बायकोला हाऊसीचा.
कोणाचा
तू नाही का तिला गाडीत घेऊन फिरत होता, सांगू का तिला?
ते कुठं सांगतात, चव घालता माझी. गप्प बसा राव, ती सोडून जाईल बाईक माझी.
मग का बस मग ते 50 मला 90 बरं.
50 आता नाही ना सध्याला, ऑनलाईन मारतो.
सांगू का? सांगू का?
सांगू नको तर 50 नाही 100 घे. हा आणि ते हौशीच सांगूच नको, पण ते कांताबाईचं नको सांगू.
येतो मग. नाही.
हा हे दोन्हीचे 50 50 आहेत बरं का.
नाही ते मला माहिती. कांता बरं गेल दिवस वाटत.
जातो आहे मी हॉस्पिटलला, जातो तिला घेऊन चटणी.
हा नाही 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 नाही.
जा सांगू नको, दोघीचे 50 50 दिलेत आणि डबल जर माझं कुठं जुळलं ना त्याचे 50 रुपये देईन.
पण मी पेले माझ वाटत बरोबर
आणि इकडे ते मग 100 दी दे ना इकडे.
बरोबर बरोबर. नाही काय नाही.
आयला तर मेवणी गेली भो, चांगली पटिली होती, पळूनच घेऊन जाणार होतो यायला, त्यांनी चव घातली सगळी. बघतो थांबली थांबली.